नमस्कार, आयुष्य खूप सुंदर आहे या सदरात मी संहिता आरस आपल्या सर्वांचं परत स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे गोळ्याची आमटी. यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला कांदा, बेसन, खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली मिरची, चिंच, मीठ, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, हळद आणि फोडणीला तेल. आता एका बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा काढून घ्यायचा. थोडा कांदा ठेवून द्यायचा फोडणीसाठी. त्यामध्ये बेसन घालायचं, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, जसं आपण भजीसाठी करून घेतो. हे आता पीठ रेडी झालंय आपलं गोळ्याचं. हे भजीसारखं थोडंसं घट्टसर करायचं आणि बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. मसाल्यात घालायचं खोबरं, हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं चिंच. हा मसाला आपण वाटून घेऊया. आता आपण एका कढईत तेल घेऊया. तेल तापल्यावर जो फोडणीसाठी कांदा ठेवलेला तो घालायचा आहे.
रंगाकरता थोडंसं लाल तिखट फोडणीत घालायचंय आणि जरा कांदा परतवून घेतला, जरा कांद्याचा रंग बदलला की त्या फोडणीत पाणी घालायचंय आणि हे पाणी चांगलं उकळू द्यायचंय. ही उकळी आली आहे, पाण्याला उकळी आली आहे. ह्या उकळत्या पाण्यात जे भजीचं पीठ केलेलं ते छोटे छोटे गोळे सोडायचे आणि ते मंद गॅस मंद करून मीठ एकदम मंद न करता मीडियम आचेवर ठेवून ते शिजवायला ठेवायचं. आता हे गोळे शिजलेले आहेत, ह्यात आपण वाटलेला मसाला घालूया. आता हा मसाला घालून एक चांगली उकळी यायला द्यायची ह्याला. ह्यात चवीनुसार मीठ घालायचंय आणि मंद आचेवर पाच मिनिटं झाकून ठेवायचंय. ह्याला आता छान उकळी आली आहे आणि आपली आमटी तयार झाली आहे. आपण गॅस बंद करून एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे बाउलमध्ये सर्व करून घेतले, वरतून मस्त कोथिंबीरने सजवून घ्यायची आणि ही आमटी तुम्ही चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता. पुन्हा एकदा एन्जॉय करा गोळ्याची आमटी आणि आयुष्य असंच सुंदर जगत राहा.